वन बाय वन कलेक्शन पाहूयात आणि कलेक्शन सोबत व्हरायटीज मी तुम्हाला मी सांगणार आहे आणि तुमच्या क्वेश्चनची आन्सर ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. सिल्क मध्ये कॉन्सेप्ट मध्ये तुम्ही पाहू शकता, जरीच्या कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला एक सुंदर व्हरायटी सापडणार आहे. इथे तुम्हाला कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनचा जो आहे इथे तुम्हाला दिलेला आहे पदरचा लुक. आपल्याला प्युअर सिल्क असो, प्युअर कांजीवरम असो, प्युअर बनारस साडी असो, ते या काउंटरमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, कसे आहात आपण? अजमेरामध्ये परत एकदा आपले मी स्वागत करते. आणखी एक गोष्ट, आपण व्हिडिओ सुरुवात करायच्या अगोदर एक गोष्ट बोलूयात. काही आता सध्याला कसं आहे, आपण व्हिडिओ तर टाकतच असतो आणि सर्वात जास्त मला कॉमेंट सेक्शन ही ओपन ओपन केले की झालं मला भरभराट क्वेश्चन्स येतात की मॅम आम्हाला सुरुवात करायचं आहे बिझनेस, का तुम्ही आम्हाला थोडं हेल्प करणार का की कशा पद्धतीने आम्ही कलेक्शन ठेवायचं आणि कशा पद्धतीने आम्ही सुरुवात करू शकतो. आणि काही असे असतात जे स्टुडंट असतात, जे कॉलेज करता करता त्यांना बिझनेस करायचा असतं, आणि काही असे असतात जे हाऊसवाईफ आहेत, लेकरांना सांभाळायचंय, पतिदेवला सांभाळायचं आहे, घर सांभाळायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला एक एक साईड बिझनेस पण ठेवायचा आहे, हो की नाही. तर आता आपण काय करणार आहोत मित्रांनो, की तुम्हाला एक बिझनेस पर्पजसाठी मी एक छोटीशी आयडिया देते, बरं की नाही. आपल्याला आता सध्याला कसं आहे, आपला जो अजमेरा फॅशन आहे ते एक मॅन्युफॅक्चरर आहे, तुम्हाला माहितच असेल, ठाऊक असेल, एक आयडिया असेल. जेव्हा आपण कुठल्याही सोशल मीडियावरती सिंगल पीस जेव्हा आपण ऑनलाईन ऑर्डर करतो, आपल्याला कुठल्या रेटने मिळतं, ते रिटेल प्राइसच्या रेटने मिळतं. आणि ते लोक कुठून परचेस करतात, होलसेलरकडून. आणि काही लोकांना असे असतात की डायरेक्ट फॅक्टरीकडून परचेस करतात, जेणेकरून होलसेलचा रेट ही त्यांनी आपल्या ह्याच्यामध्ये ऍड ऑन करायचा. म्हणजे जसं की समजून घ्या, मॅन्युफॅक्चरकडे परचेस करतात एक होलसेलर आणि एक होलसेलरकडून परचेस करतात एक सेमी होलसेलर आणि सेमी होलसेलरकडून परचेस करतात ते आपल्यासारखे रिटेलर्स. हे जे दोन भाग आहेत ना, होलसेलर आणि सेमी होलसेलर्स, त्यांच्याकडून कट करून तुम्ही एक डायरेक्ट फॅक्टरीकडून परचेसिंग केला, समजून घ्या की हे सेमी आणि जे होलसेलर्स आहेत ना त्यांचा पण मार्जिन तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करू शकता. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय की तुम्हाला एक ऐसा असं मॅन्युफॅक्चर हुडकायचं आहे जेणेकरून तुम्हाला खरंच लाभदायक असेल आणि एक चांगला प्रॉफिट तुम्ही कमावू शकाल. तर चला आपण काय करूयात, वन बाय वन कलेक्शन पाहूयात आणि कलेक्शन सोबत व्हरायटीज मी तुम्हाला मी सांगणार आहे आणि तुमच्या क्वेश्चनची आन्सर ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. सर्वप्रथम मी आपल्यासाठी आणलेली आहे सिल्क साडीची कलेक्शन. सुंदर कलेक्शन मिळणार आहे. सोबत सिल्क मध्ये कॉन्सेप्ट मध्ये तुम्ही पाहू शकता, जरीच्या कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला एक सुंदर व्हरायटी सापडणार आहे. अहो मुलींची जी सुंदरता असते ना ते साडीवरच आहे, हो की नाही. आणि प्रत्येक मुलींची शान आहे हो साडी म्हणलं तर. आणि साडी एवढं लोकप्रिय आहे ना आपल्या इंडियामध्ये, काय सांगताय तुम्ही. आपल्या इंडियाचं मेन एक संस्कृत आहे ना आपल्यामध्ये, ती आहे साडींपासून. तर आपण पाहते साडींच्या व्हरायटीमध्ये आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं कमी नाहीये. तर ट्रेडिशनल साडी असो, पार्टीवेअर साडी असो किंवा डेली वेअर साडीज असो, सगळ्या प्रकारची साडीज आपल्याला इथे मिळणार, ती ही अगदी रिझनेबल प्राइस मध्ये. चला अजून एक व्हरायटी मी तुमच्यासाठी आणलेली आहे जॅकवर्ड मध्ये, जे तुम्ही पाहते एक सुंदर डिझायनर कॉन्सेप्ट मध्ये.
पाहू शकता अशा प्रकारची साडी जी आहे ना मित्रांनो, सध्याला मार्केटमध्ये खूप धूम मचवलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही अशा प्रकारची कलरफुल असेल तर काय गोष्ट सांगू, म्हणतात ना सोने पे सुहागा झाला म्हणून. तर ऍक्च्युली कसं आहे, कस्टमर्स इथे लाईव्ह पर्चेसिंग करतात, तर माझं लक्ष त्यांच्याकडेच गेलेला. तर तुम्ही पाहता ऑलरेडी एक सेल्समॅन आलेले आहेत आणि पर्चेसिंग करतायत. ऍक्च्युली ते जे काउंटर आहे ना आपला, त्या काउंटरमध्ये आपल्याला सेमी silk saree मिळणार. हो, जॅकवर्ड सिल्क म्हणतात ना, त्या प्रकारचं सिल्क तुम्हाला त्या काउंटरमध्ये मिळणार आहे बरं का. एकशे वीस रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून आपल्याला इथे मिळणार आहे. पण या काउंटरमध्ये सगळं आपल्याला प्युअर सिल्क असो, प्युअर कांजीवरम असो, प्युअर बनारस साडी असो, ते या काउंटरमध्ये मिळणार आहे. आणि आणखी एक गोष्ट कसं आहे, आपल्या अशा प्रकारचं बॉक्स पॅकेजिंग मध्ये सुद्धा मिळून जाईल बरं का. बॉक्स पॅकेजिंग तर तुम्ही पाहता किती सुंदर बॉक्स पॅकेजिंग तुम्हाला दिलेलं आहे. प्लेन मध्ये पाहिजे प्लेन मध्ये भेटून जाईल. आपला अजमेरा फॅशनचा लोगो मधलं पाहिजे अजमेरा फॅशनचा लोगोचा मिळेल. नको आम्हाला लोगोचा नको, आम्हाला सिम्पल पाहिजे तरी भेटून जाईल. अजून एक व्हरायटी मी तुमच्यासाठी आणलेली आहे, बॉक्स आयटम आहे. पाहू शकता बॉक्स जो तुम्हाला अशा पद्धतीने मिळणार आहे वेडिंग कॉन्सेप्ट सारखा. आणि ह्याच्यामधील जी साडी आहे ना तुम्ही पाहता, अगदी एक सुंदर टिश्यू फॅब्रिकच्या व्हरायटीमध्ये मी आपल्यासाठी ही व्हरायटी आणलेली आहे. अगदी सॉफ्ट मटेरियल आहे आणि कलेक्शन सांगायला गेलं तर काय सांगू, कलर्स ऑप्शन तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर्स जो आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये प्रोव्हाइड होते. ते ब्लाऊज पीस मध्ये असो किंवा आपल्या पदरमध्ये असो. अजून एक व्हरायटी मी तुमच्यासाठी आणलेली आहे, पाहू शकता. हे एक सुंदर व्हरायटी आहे, सुंदर ब्युटिफुल कलेक्शन आहे. आणि या व्हरायटीमध्ये तुम्ही पाहताय इथे तुम्हाला कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनचा जो आहे इथे तुम्हाला दिलेला आहे पदरचा लुक. पदर तो पाहताय किती सुंदर पदर दिलेला आहे. आणि या पदरमध्ये डिझायनर कॉन्सेप्ट म्हणायला गेलं तर इथे पाहू शकता कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनचा लाईट अँड डार्क कलरचा कॉन्सेप्टचा डिझायनर पीस आहे. त्या व्यतिरिक्त जर विचार करते तुम्हाला अजून एक सिम्पल अँड शोबरचा मटेरियल पाहिजे तर चला तेही दाखवून देते. किती एक सुंदर एक डिझायनर पीस मी तुमच्यासाठी आणलेले आहे मित्रांनो. जरीच्या कॉन्सेप्टचा जो विविंगचा काम आपल्याला दिलेला आहे. तर मित्रांनो जसे की काही मी म्हणलो तर सुरुवातीला जे मला भरभराट प्रश्न आलेली की मॅम आम्हाला सुरुवात करायचा आहे बिझनेस आणि कशामध्ये आम्ही बिझनेस करू शकतो नेमकं, कारण की बिझनेस तर एवढ्या बिझनेस आहेत ना की एक असा बिझनेस आम्हाला शोधायचा आहे ज्याच्यामध्ये फायदा होऊ दे ना होऊ दे पण नुकसान मात्र नाही व्हायला पाहिजे, असा एक बिझनेस पाहिजे. तर त्याच्यामध्ये कपडा एक मेन बिझनेस आहे. कपड्यामध्ये कसं आहे, आपले जे लाईफचं मूलभूत गरजा असतात ना, आपल्या जीवनाचे एक मूलभूत गरजा असतात, अन्न, वस्त्र, निवारा, हे तिन्हीमध्ये आपण दोन्ही काढलं तर एक राहिलं वस्त्र. हे वस्त्र जे आपल्या लाईफमध्ये मूलभूत गरज आहे ना, तर मूलभूत गरज असलेल्या वस्तूवरती तुम्ही जो आपला पैसा इन्व्हेस्ट करा ज्याच्यामध्ये तुम्हाला एक चांगला प्रॉफिट भेटेल. आणि तेही डायरेक्ट फॅक्टरीकडून परचेस केला तर अजून चांगला जो तुम्हाला मार्जिन तो इन्क्लूड करता येईल. अजून माहिती काय तर तुम्हाला हवी असेल ना बिझनेस पर्पज बद्दल, ते सगळ्या माहिती तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले नंबर आहे, फटाफट कॉल करायचा आहे आणि संपूर्ण माहिती तुम्ही घरी बसून मिळवू शकता, हो की नाही. म्हणून म्हणलं होतं मित्रांनो कॉल करायला विसरू नका आणि व्हिडिओ कॉल फॅसिलिटी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे जी लाईव्ह तुम्ही परचेसिंग करू शकता. तर मित्रांनो कलेक्शन कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट सेक्शन मध्ये सांगा बरं का. आपण भेटूयात अशाच एक नव्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.